श्री गणेशाय नमः. श्री bhagvat gita अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्री गणेशाय नमः. पहिल्या अध्यायामध्ये आपण पाहिलेलं आहे की अर्जुन श्रीकृष्णांबरोबर रणांगणावरती पोहोचतो, आपला रथ घेऊन रणांगणावर पुढे जाऊन पोहोचतो. त्यावेळी समोर आपले सर्व आप्त बघून, आपले सगळे नातेवाईक बघून त्याचं हृदय मेणाप्रमाणे पागळतं. तो आपल्या नातलगांना, आपल्या आप्तांना, बंधुजनांना समोर पाहून अगदी पाण्यामध्ये जसं मीठ विरघळतं त्याप्रमाणे किंवा वाऱ्यामुळे जसे अगदी घनदाट दाटलेले ढगसुद्धा जसे बाजूला सरकतात, पुढे जातात, त्याप्रमाणे अर्जुनाची स्थिती झाली आहे, मनस्थिती झालेली आहे. आणि तो अतिशय व्याकुळ होऊन भगवान श्रीकृष्णांना म्हणतो की हे देवा, मला तुम्ही काही युद्ध करण्याची भीड घालू नका. मी माझ्या नातलगांबरोबर किंवा माझ्या वडीलधाऱ्या लोकांच्या बरोबर मी युद्ध करणार नाही. त्यावर प्रभू श्रीकृष्ण पुढे काय म्हणतायत हे संजय धृतराष्ट्राला, राजा धृतराष्ट्राला सांगत आहे, ते आपण या अध्यायात पाहणार आहोत. संजय पुढे धृतराष्ट्राला सांगू लागला, महाराज ऐका, रणांगणावर अर्जुन अतिशय शोकाने व्याकुळ होऊन रडू लागलाय, तो रुदन करू लागलेला आहे. रणभूमीवर तो आपल्या सर्व आप्तांना बघून त्याच्या मनामध्ये मोह उत्पन्न झालेला आहे आणि त्यामुळे तो त्याचे मन पाझरलेले आहे. त्याची अवस्था सांगायची जर झाली तर ज्याप्रमाणे पाण्याने मीठ विरघळते किंवा वाऱ्याने संपूर्ण ढग नाहीसे होतात, त्याप्रमाणे तो कितीही धैर्यवान असला तरी त्याचे मन, त्याचे हृदय अतिशय पातळ झालेले आहे, पाझरलेले आहे, द्रवमान झालेले आहे. ज्याप्रमाणे एखादा राजहंस पक्षी चिखलामध्ये अडकल्यानंतर तो मलिन होतो, त्याप्रमाणे त्याचे मन ममतेने, प्रेमाने व्याकुळ होऊन अगदी मलिन झाल्यासारखे दिसू लागले आहे. ज्याप्रमाणे मोहाने ग्रस्त झालेला अर्जुनाला पाहून भगवान श्रीकृष्ण म्हणतायत की हे अर्जुना, तुला अगोदर समजत नव्हते का? आता तुला हे असे बोलणं सोपते काय? अर्जुना, तुला सांग नेमकं तुला काय कमी पडलंय?
काय राहिले, काय करायचं राहिलेलं आहे आणि तुला तू दुःख कशासाठी करत आहेस? तू कधीही अशा अनुचित गोष्टींकडे लक्ष देत नाहीस, तुझा कधीही धीर सुटत नाही. अरे तुझे केवळ नाव ऐकूनच अपयश लांब पळून जाते. तू तर शौर्यांचा केवळ निधी आणि क्षत्रियांचा मुकुटमणी असताना, तुझ्या शौर्याचा संपूर्ण त्रैलोक्यात डंका असताना, तुझी कीर्ती ऐकून संपूर्ण त्रैलोक्य गाजत आहे. तू शंकराला म्हणजे महादेवांना जिंकलेस आणि साडेतीन कोटी निवात कवच राक्षसांचा तू समूळ उच्चाटन केलायस आणि चित्ररथ गंधर्वादिकांबरोबर युद्ध करून तू त्यांना आपल्या यशाचे गायन गीत गायला लावलेले आहेस. अरे अर्जुना, तुझ्या यशाची तुलना करायला गेल्यास त्रैलोक्य सुद्धा छोटंसं दिसू लागतं. तुझा पराक्रम एवढा मोठा आहे. असे असताना तू तुझी वीर वृत्ती सोडून खाली मान घालून रडत बसलायस, खाली तोंड करून रडत बसतोयस. अरे अर्जुना, तू विवेकी विचारी आहेस, तरी सुद्धा तू करुणेनं दीन होतोस. अरे अर्जुना, अंधार कधी सूर्याला गिळून टाकतो का? किंवा वाऱ्याला कधी मेघांची भीती वाटते का? अरे अमृताला कधी मरण आहे का? किंवा लाकडाने कधी अग्नीला गिळालंय का? मिठात कधी पाणी विरघळतं का? किंवा काळकूट विष कधी दुसऱ्याच्या संसर्गाने मेलेले आहे का? पहा, अशा वेगवेगळी उदाहरणं आणि वेगवेगळे बोध प्रभू श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. ते पुढं म्हणतायत की मोठ्या सापाने किंवा मोठ्या भुजंगाने कधी बेडकाला गिळले आहे का? कोल्ह्याने कधी सिंहाबरोबर लढाई केली आहे का? अशा विलक्षण गोष्टी कधी घडलेल्या तू पाहिलेत का? पण आता तू हे सर्व खरं करून दाखवलंयस. म्हणून अर्जुना, तू आपल्या या अतिमोहाला टाकून दे, मनात कुठेही थारा देऊ नकोस आणि धीर देऊन सावध हो. असला वेडेपणा सोडून दे आणि उठ, धनुष्यबाण हाती धर आणि युद्ध करायला सुरुवात कर. कारण करुण स्वभावाचा, करुणेचा या युद्धभूमीवर काहीही उपयोग होणार नाही. अर्जुना, तूच सांग बरं, तू ज्ञानी आहेस आणि यावेळी असा विचार तू का करत नाहीस की युद्धामध्ये दया असणे हे योग्य आहे का? असे श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले. म्हणून अर्जुना, तू दुःख करत बसणं सोडून दे. तू धीर धर आणि धीर धरून आप्तविषयींचा आप्ताविषयी तुझ्या मनामध्ये जो मोह आहे तो सोडून दे. तुला याविषयी खेद करणं शोभत नाही. यामुळे आजपर्यंत जे जे तू काही मिळवलं आहे, जे यश तू संपादन केलं आहेस, त्या सर्वांचा नाश होईल. म्हणून आपले हित ज्यामध्ये आहे त्याचा तू विचार कर. हे कौरव काय आत्ता तुझे नातलग झाले का? अरे तुला हे पूर्वी माहीत नव्हतं का? किंवा तुझे नातेवाईक आहेत हे तू मुळीच ओळखत नव्हतास काय? असं तर नाही आहे ना? मग आताच व्यर्थ खेद कशासाठी करतोयस? प्रभू श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत, समजवतायत. ते म्हणतायत, काय सांगू, हा युद्ध प्रसंग काय तुझा आजचाच आहे, तुला आधी माहीत नव्हता का? तुम्ही परस्परांमध्ये कधी भांडला नव्हता का काय? हे तुमचे नेहमीच आहे, मग आत्ताच काय झालं? हा मोह तुला अचानक कुठून उत्पन्न झाला? अर्जुना, हे लक्षात घे, हे तू फार वाईट करत आहेस. तू जर या मोहात पडला तर याचा परिणाम असा होईल की जे काही तू आजपर्यंत लौकिक मिळवलेले आहे ते सर्व लोकांपर्यंत तू अंतरशील, म्हणजे तू सर्व लोकांपर्यंत त्याचा नाश करशील. अरे अर्जुना, तुझ्या अंतःकरणाची जी ही दुर्बलता निर्माण झालेली आहे ती या प्रसंगी तुझ्या कोणत्याच कल्याणाला कारण होणार नाही. ही दुर्बलता म्हणजे या संग्रामातील अधःपतनच होय. त्यामुळे ही दुर्बलता तू सोडून दे. आणि अशाप्रमाणे दयाळू भगवंत आपल्या शिष्याला म्हणजे अर्जुनाला श्रीकृष्ण परोपरीने वेगवेगळ्या पद्धतीने समजावून सांगित होते. त्यानंतर अर्जुन श्रीकृष्णांना आपल्या गुरूंना काय म्हणतो ते ऐका. हे देवा, इतकं तुम्ही एवढं मनाला लागून घेऊ नका. माझे काय म्हणणे आहे ते तरी ऐकून घ्या. या युद्धाविषयी आधी आपण थोडासा विचार करा. हे युद्ध नसून आमच्या हातून भला मोठा दोष घडत आहे. त्याला प्रवृत्त झाल्यावर त्यातून मोठे नुकसानच होईल असे मला तर दिसत आहे. आमच्यावर आमच्या पूज्यजनांचा उच्छेद करण्याचा मोठा प्रसंग ओढवलेला आहे. जर तुम्ही पहा, मातापित्यांची आपण सेवा करावी, त्यांना सर्व प्रकारे सुखी ठेवावे असा आपला धर्म सांगतो, असा आपला धर्म आहे. असं असताना उलट त्यांचाच आपण आपल्या हाताने वध कसा करावा? देवा, साधू संतांना नमस्कार करावा, घडेल तर त्यांची पूजा करून घ्यावी.
पण हे सोडून आपण आपल्याच मुखाने त्यांची निंदा कशी काय करायची? तसेच हे आमचे कुलगुरू असून आम्हाला सर्वदा ते पूज्य ठिकाणी आहेत. त्यातल्या त्यात तर भीष्म पितामह आणि द्रोण यांच्याविषयी तर माझे मन अतिशयच हळवळले आणि कळवळत आहे. हे प्रभू, ज्यांच्याविषयी मला स्वप्नात देखील मी वैर धरू शकत नाही त्यांचा मी घात कसा करावा तुम्हीच सांगा. त्यापेक्षा आमचे जगणेच व्यर्थ आहे. आम्ही आजपर्यंत जी विद्या मिळवली आहे तिचा उपयोग आम्ही यांना मारण्यासाठी करून अशी मोठी प्रतिष्ठा मिळवायची का? हेच आमचे कर्तव्य आहे का? मी अर्जुन द्रोणाचार्यांचा शिष्य असून त्यांचे उपकार मानायचे सोडून त्यांना आम्ही मारायचे काय? पहा, अर्जुन पुढे म्हणतो, ज्यांच्या कृपेने म्हणजे वडीलधाऱ्या माणसांच्या कृपेने आम्ही वरप्राप्ती करून घ्यावी त्यांच्याशीच आम्ही कृतज्ञपणा कसा काय करायचा? मी काय भस्मासूर आहे का? देवा, समुद्र गंभीर आहे पण त्याच्या उलट तो सुद्धा कधीतरी खवळलेला प्रत्यक्ष दिसतो. परंतु द्रोणाचार्यांच्या मनात उत्पन्न झालेला संशय आम्हाला स्वप्नात देखील ठाऊक नव्हता. आभाळाला अंत नसतो पण त्याचेही माप करता येईल, परंतु द्रोणाचार्यांचे अंतःकरण असं काही खोल आहे की त्याचं कोणालाही प्रमाण कळत नाही. एखाद्या वेळेस अमृतसुद्धा आंबू शकतं आणि कालगतीने वज्रसुद्धा फुटेल, पण द्रोणाचार्यांना राग आणण्याचा, क्रोध आणण्याचा प्रयत्न केला तरी देखील तो होत नाही, त्यांना क्रोध येत नाही. ममतेविषयी, स्नेहाविषयी नेहमी आईचं उदाहरण दिलं जातं, पण ते खरं असलं तरी द्रोणाचार्यांच्या ठिकाणी मात्र मूर्तिमंत दया वसत असते. अर्जुन म्हणतो, हे आचार्य म्हणजे दयेचा उगम, सर्व गुणांची खाण व विद्येचे अमर्याद असा सागर आहे. अशा प्रकारे ते सगळ्या बाजूंनी सर्वश्रेष्ठ असून आमच्याविषयी तर त्यांची खूप कृपावंत भावना आहे, तेव्हा त्यांचा आम्ही घात कसा काय करायचा आणि त्यांचा घात करण्याचं आमच्या मनात तरी येईल का? अशांना युद्धात मारून मग आम्हाला राज्य सुख जर भोगावं लागलं तर अशी ही गोष्ट माझा प्राण गेला तरी माझ्या मनात येणार नाही. हे एवढे अवघड कृत्य आहे. याच्याही पेक्षा राज्य उपभोग जर श्रेष्ठ असेल तर असू द्या, त्यापेक्षा भिक्षा मागितलेले बरे किंवा देशत्याग केलेला चांगला, नाहीतर डोंगर दऱ्यात जाऊन राहावे, परंतु यांच्यावर शस्त्र म्हणून उचलू नये, शस्त्र म्हणून धरू नये. म्हणूनच ही गोष्ट काही माझ्या मनाला पटत नाही. बघा, अर्जुन सांगतोय मी का दुःखी आहे, का व्याकुळ आहे, पण त्याचे हे सर्व बोलणे ऐकून प्रभू श्रीकृष्णांना ते काही बरोबर वाटत नाही. ही गोष्ट अर्जुनाने ओळखून देवांचे आपल्याकडे लक्ष नाही ही गोष्ट अर्जुनाने ओळखली आणि पुन्हा तो मनामध्ये थोडासा घाबरून देवांना म्हणतो, हे देवा, माझ्या बोलण्याकडे आपण लक्ष का देत नाही? जेवढं माझ्या मनात होते तेवढे मी सविस्तर इथं मांडलेले आहे, परंतु यापेक्षा खरे काय ते तुम्हालाच माहीत आहे. हे बघा देवा, ज्यांच्याबरोबर आम्हाला युद्ध करायचे आहे, ज्यांच्याबरोबर आमचे वैर आहे, ही अक्षरे जरी ऐकली तरी आम्ही प्राण सोडून द्यावे. तेच लोक तेच आमच्यासमोर युद्धभूमीमध्ये रणांगणावर युद्ध करण्यासाठी उभे आहेत, तर त्यांना आम्ही कसं मारावं की त्यांना सोडून इथंच रणांगणावर सोडून निघून जावं? या दोन्हींपैकी योग्य गोष्ट कोणती हे आम्हाला समजत नाही. आम्ही कोणती गोष्ट करणं बरोबर होईल हे याचा विचार जरी केला तरी ती आम्हाला सुचत नाही, कारण आम्ही मोहाने इतकं आमचं चित्त व्याकुळ झालेलं आहे. तिमिर रोगाने डोळ्यांची शक्ती जशी क्षीण होते आणि जवळ असलेला कोणताच पदार्थ डोळ्यांनी दिसत नाही, त्याप्रमाणे देवा माझी स्थिती झालेली आहे. माझे मन भ्रमाने ग्रासून गेलेले आहे. आपले हित कशात आहे हेच मलाच कळत नाही. तर हे प्रभू श्रीकृष्णा, तुम्हीच जरा विचार करा आणि आम्हाला खरे काय असेल ते सांगा, कारण आमचे सर्वस्व, आमचे इष्टमित्र तुम्हीच आहात. तेव्हा आमचे गुरुबंधू, बाप, कुलदैवत आणि नेहमी संकटाच्या वेळी रक्षण करणारे तुम्हीच आहात. ज्याप्रमाणे गुरु शिष्यांचा सर्वतः त्याग करत नाही, सागर नद्यांचा त्याग करत नाही, किंवा एखाद्या एखादी आई मुलाला सोडून गेली तर ते मूल कसे वाचेल, त्याप्रमाणे आम्हाला सर्वतोपरी तुम्हीच आमचे आहात. तेव्हा इतका वेळपर्यंत मी जे काही आपल्याला बोललो असेल ते जर तुम्हाला पटत नसेल तरी हे पुरुषोत्तमा, जी गोष्ट आमच्यासाठी योग्य असेल, धर्मविरुद्ध नसेल, ती लवकरात लवकर आम्हाला सांगा. हे सर्व आपले आप्त गोत्रज बघून आमच्या मनात जो शोक निर्माण झालेला आहे, जो शोक उत्पन्न झालेला आहे, तो तुमच्या उपदेशाशिवाय दुसऱ्या कोणाच्याच उपायाने नाहीसा होणार नाही. या ठिकाणी पृथ्वीचे राज्य मिळाले किंवा इंद्रपद जरी प्राप्त झाले तरी देखील माझ्या अंतःकरणाला उत्पन्न झालेला हा मोह दूर होणार नाही. ज्याप्रमाणे भाजलेले बी कितीही कसदार उत्तम प्रतीच्या जमिनीत पेरले, त्याला भरपूर जरी पाणी दिले तरी ते उगवत नाही, किंवा ज्या ठिकाणी आयुष्य संपले आहे तेथे एका अमृताच्या थेंबाशिवाय इतर कुठल्याच औषधाचा उपयोग होत नसतो, त्याप्रमाणे मला सर्व राज्यभोग व संपत्ती प्राप्त झाली तरी या मोहमायेतून पार पडण्यासाठी त्याचा अजिबात उपयोग होणार नाही. तर हे कृपावंता, हे कृपानिधी, मला तुमच्या कृपेचा जिव्हाळाच उपयोगी पडेल. पहा, अर्जुनाला मोहरूपी काळसर्पाने ग्रासलेले आहे आणि त्याच्या हृदयकमलात कारुण्याची उकळी आहे. अशी संधी साधून त्याच्या मर्मस्थानी दंश केला तर त्याच्या लहरींवर लहरी येऊन झेंडू फुटणार नाही का? असा प्रसंग बघून ज्यांच्या कृपादृष्टीने विष नाहीसे होते, असे ज्यांचे ऐश्वर्य, तो कृष्णरूपी गारुडी त्यांचे रक्षण करण्याकरता धावून आला.
ज्याप्रमाणे घनदाट मेघांनी सूर्य झाकळावा त्याप्रमाणे अर्जुन यावेळेस भ्रमाने झाकळलेला दिसत होता. जसा उन्हाळ्यामध्ये डोंगराला वणवा लागतो तसा अर्जुन दुःखाने अगदी जर्जरित झालेला होता.
म्हणून वणवा लागलेल्या डोंगरावर जसे पाण्याने भरलेले नीलमेघ कोसळून तो वणवा शांत होतो, तो वणवा शांत करतात, तशा आधीच नीलवर्ण आणि कृपामृत जलाने भरलेला तो मेघरूप महामेघरूप गोपाळ अर्जुनाकडे वळाला. आकाशात विजा चमकत होत्या. अर्जुनाला त्यावेळी गंभीर भाषणाचीच गरज होती.
एवढा हा वृत्तांत संजय धृतराष्ट्राला सांगून पुढे म्हणतो,
राजा ऐक, अजूनही अर्जुनाचे अंतःकरण शोकयुक्तच आहे. अर्जुन खेदयुक्त अंतःकरणाने देवांना, श्रीकृष्णांना पुढे सांगतोय, देवा ऐक, मला युद्ध करण्यासाठी कोणत्याही प्रकारे भीड घालू नका. मी या लोकांबरोबर कसे काही करून युद्ध करणार नाही. एवढे बोलून अर्जुन शांत उभा राहतो, एका ठिकाणी स्तब्ध राहतो. त्याच्या अशा परिस्थितीला पाहून भगवंताला मोठे आश्चर्य वाटते.
भगवंत भगवान श्रीकृष्ण आपल्या मनामध्ये म्हणतात, रणभूमीच्या अंतिम प्रसंगी अर्जुनाच्या डोक्यात हे काय खूळ उभे राहिले आहे? अर्जुनाला यातलं काहीच कसं कळत नाही? याची कोणत्या उपायाने समजूत काढावी? काय केलं तर तो धीर धरील आणि युद्धामध्ये उभा राहील? ज्याप्रमाणे एखादा असाध्य रोग असतो आणि त्याला वैद्य अमृततुल्य दिव्य औषधांची वैद्य तात्काळ योजना करतो, त्याप्रमाणे दोन्ही सैन्यामध्ये उभे असलेले भगवान श्रीकृष्ण विचार करू लागले की कोणत्या उपायाने अर्जुन आपला मोह टाकून देईल. ज्याप्रमाणे आईच्या रागात प्रेम ओसंडून भरलेलं असतं किंवा औषधाच्या कडवटपणात अमृत व्यापून असतं, पण ते प्रत्यक्ष दिसत नसतं, तर ते गुणावरून प्रकट होत असतं. त्यानुसार आपल्याला वरवर ऐकण्यासाठी कठोर वाटणारं पण परिणामी अत्यंत हिताचं हितकर असं भाषण भगवान श्रीकृष्ण देऊ लागले. प्रभू श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, मी आश्चर्यचकित झालेलो आहे आणि युद्धाच्या वेळीस तू अकस्मात हे नवीन काय सुरू केलेलं आहे? तू काय आरंभलंयस नवीन? तू स्वतःला मोठा ज्ञानी समजतोस, पण अज्ञान कसलंच सोडत नाही. एखाद्या जन्मांधाला वेड लागल्यावर तो जसा सैरावैरा धावत सुटतो त्याप्रमाणे तुझे शहाणपण दिसते. तू स्वतःला न जाणता न ओळखता कौरवांकरता तू शोक करत बसलेला आहेस. याबद्दल आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटते. अर्जुना, तूच सांग, या विश्वाची अनादी रचना ती खोटी असून तू या विश्वाचा, या त्रैलोक्याचा पालन करता आहेस की काय? या सृष्टीमध्ये कोणीतरी एक ऐश्वर्य संपन्न ईश्वर असून त्याच्यापासून प्राणीमात्रांची उत्पत्ती होत असते असे जे जगामध्ये म्हणतात ते सगळे खोटेच आहे की काय? तर मग आता असं म्हणायचं का की जन्म मृत्यू तूच उत्पन्न केलेस, तेव्हा तूच जर त्यांचा नाश केलास तर ते नाश पावतील की काय? जरी मोहाने किंवा भ्रम अहंकाराने ग्रस्त होऊन तू कौरवांचा नाश करण्याचं मनातून काढून टाकले तरी ते काय चिरंजीव होतील का? तूच सांग.
आणि तूच काय तो एक मारणारा आणि बाकीचे सर्व मरणारे आहेत का? असा भ्रम कदाचित तुझ्या मनात, तुझ्या चित्तात होईल, पण तसा भ्रम होऊन देऊ नको. अरे, हे सर्व अनादिसिद्ध आहे, ते स्वतःच उत्पन्न होऊन नाश पावणारे आहेत. त्याबद्दल तू विनाकारण शोक करत बसू नकोस. पण मूर्खपणामुळे तुला हे काहीच समजत नाही. ज्या गोष्टी मनात आणू नयेत त्या गोष्टी विनाकारण विचार करून उलट आम्हालाच तू शहाणपणा शिकवतोस का? हे लक्षात ठेव, जे विचारवंत आहेत ते जन्म आणि मृत्यू हा भ्रम आहे असे म्हणून दोघांविषयी शोक करत नाहीत. अर्जुना ऐक, तुम्ही आम्ही व हे सर्व राजे या ठिकाणी जमलेले आहोत, ते असेच राहतील किंवा नाश पावतील हा भ्रम डोक्यातून सोडून दिला म्हणजे यापैकी एकही खरे नाही का असं म्हणशील तर उत्पत्ती किंवा नाश जे दिसतात ते मायेच्या योगाने, एरवी खरोखर आत्मा अविनाशीच आहे. ज्याप्रमाणे जोरदार वाऱ्याने पाणी हलले आणि पाण्यावर तरंग निर्माण झाली तर त्यात कोण कुठं उत्पन्न झाले असं म्हणता येईल. बर, हेच वाऱ्याचे वाहने अचानक थांबले आणि पाणी स्थिरावले, यामध्ये कशाचा नाश झाला याचा जरा विचार कर. आणखी पहा की शरीर, मनुष्याचे शरीर एकच असते, पण वय परत्वे म्हणजे वयानुसार त्यात देखील फरक दृष्टीला पडतो. ते प्रत्यक्षच प्रमाण आहे. पण त्याच शरीरात आपण बालपण बघतो, पुढे तेच बालपण तारुण्यात येते, तारुण्य पुढे म्हातारपणात बदलते. परंतु प्रत्येकाबरोबर मनुष्याचं शरीरच नाहीसं होत नाही. त्याचप्रमाणे तू लक्षात घे, आत्म्याच्या ठिकाणी अनंत शरीरे उत्पन्न होतात आणि नाश पावतात असं जो जाणतो, असं जाणणाऱ्याला मोहामुळे होणारे दुःख अनुभवावे लागत नाही. पहा, भगवान श्रीकृष्णांनी किती सुंदर आणि किती मार्मिक शब्दात अर्जुनाला बोध देण्याचा, अर्जुनाचा भ्रम निरसन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. किती सुंदर उपदेश दिलेला आहे. आज आपण या ठिकाणीच थांबत आहेत. या समासाचं विवरण आपण पुढील भागामध्ये ऐकूया.